बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज सोळा जानेवारी. आजच्या तारखेसाठीचे श्री महाराजांचे सुवचन म्हणजे, मास्तर हे घे तुझ्या ध्यानातलं मनातलं. ज्याचा त्याला परमार्थ देण्यामध्ये श्री महाराज अत्यंत तरबेज. ते देत असताना शेजारी बसलेल्याला सुद्धा कळायचं नाही महाराज काय बोलत आहेत. एकदा असाच चार वाजण्याच्या सुमारास मी व महाराज बसलेलो होतो. श्री काका सुतार महाराजांच्या जवळ येऊन बसले. त्यांनी पानाची संची काढली. संचीमधून पान, सुपारी, काथ, चुना या सर्व वस्तू काढून पान तयार केले. आपल्या हातातील आडकित्याने पुन्हा ते तयार केलेले पान बारीक बारीक कातरले. त्याचा अगदी कुट्टा झाला होता. तो कुट्टा श्री काका सुतार यांनी श्री महाराजांच्या हातावरती दिला. महाराज त्या कुट्ट्याकडे पाहत होते. कुठ्ठा मा माझ्या हातावर देत ते अचानकपणे म्हणाले, मास्तर हे घे तुझ्या ध्यानातले मनातले. तसे मास्तर दचकले. श्री महाराजांची किती साधी भाषा होती, मात्र त्यात अर्थ किती महान होता. गेली अनेक वर्ष मी महाराजांची मानसपूजा करीत होतो. महाराजांचे मानसपूजेमध्ये जेवण झाले की मनातल्या मनात श्री महाराजांच्या हातावर तसाच मी कुट्टा अर्पण करीत होतो. त्याची आज खऱ्या अर्थाने श्री महाराजांनी पूर्ती केली होती. अर्थात श्री महाराजांचे बोलणे केवळ मला समजले, शेजारी बसलेल्या भक्ताला कुणालाही समजले नसणार, कारण ज्याचा त्याला परमार्थ ते देत होते. प्रत्येकाला भक्तिसूत्रात वैयक्तिकरित्या ते बांधित होते. विषय निघालेलाच आहे, अर्थात मानसपूजेचा.
तर त्याविषयी थोडीशी माहिती घेऊ. भक्तीच्या नवविध प्रकाराचा सारांश म्हणजे मानसपूजा होय. अर्थात ही मानसपूजा व्यक्तिसापेक्ष असते. त्याची वेळ सुद्धा श्री गुरुना व भक्तांना मान्य असेल तीच असते. नऊच्या नऊ पाकळ्या श्री महाराजांच्यावर उधळणे अशक्य आहे. अर्थात भक्तीच्या बाबत मी हे सांगत आहे. एकच भक्ती पाकळी श्री महाराजांच्या वरती उधळावी. अवघ्या नवविधाचे सारे एका मानसपूजेमध्ये येते. मानसपूजा संपेपर्यंत भक्त गुरूंच्या सानिध्यात राहतो. मनानेच अर्पण केलेली कोणतीही वस्तू जो ग्रहण करू शकतो, त्याची जाणीव देऊ शकतो, अशांचीच मानसपूजा करावी. थोडक्यात ज्यांना मानसपूजा पोचते त्यांचीच मानसपूजा करावी. या मानसपूजेमध्ये सोळा उपचाराने मानसपूजा करता येते. ते सर्व सोळा उपचार वर्णन करणे या छोट्या प्रवचनात अशक्य आहे. मात्र श्री महाराजांचे वस्त्र उतरविणे, पाय धुणे, स्नान घालणे, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, पंचारती, अत्तर देणे इत्यादी उपचार यामध्ये आपण करू शकतो. इथे मनानेच वस्तू अर्पण करायची असते. विकत आणणे, प्रत्यक्षात लागणे हे गरजेचे नसते. त्यात श्री गुरु भक्तांच्यासाठी जी व्यसने करतात ती सुद्धा अर्पण करावीत. चूळ भरायला तस्त द्यावे, स्तवन करावे, श्री गुरूंना चिंता अर्पण कराव्यात. श्री गुरूंचे रूप नेत्री असावे, तेच हृदयात भरून घ्यावे. आपले हृदय भरल्यासारखे वाटते, ज्या त्याचे वर्णन करणे अशक्य होय. कारण श्री गुरु आपल्या हृदयात भरल्यावर आपण स्वतः श्री गुरु म्हणजे काय याचे आपल्यालाच अनुभव व अनुभूती प्रत्यक्षात येऊ लागते. यामुळे मनाची एकाग्रता वाढते, तळमळ शांत होते. आपण जागे असून स्वप्नवत असतो, ब्रह्मानंदात निमग्न असतो. त्या केलेल्या पूजेमुळे व्याज व मुद्दल वाढत जाऊ लागते. मग गुरुरायांना उतराई व्हावे लागते. म्हणून श्री महाराज म्हणाले, हे घे तुझ्या ध्यानातले मनातले, जे तुम्ही द्याल त्याच्या शंभर पट श्री गुरु आपणाला देतात. या मानस पूजेमध्ये आपण सुरक्षित होतोच, पण आपले कुटुंबीय, पाहुणे, मित्रमंडळी सुद्धा आपण सुरक्षित करू शकतो. जितके प्रेमाने कराल तितके भरभरून पावाल. मात्र मानस पूजेमध्ये सजग राहणे आहे. जे उपचार कराल ते सलग करा, मन भरकटू देऊ नका. नाहीतर महाराजांना आंघोळ घातली, मन भरकटले तर इकडे महाराज थंडीत काकडत बसतील. याचे वैषम्य मनाला वाटणे गरजेचे आहे. मन घडविण्यासाठी मानसपूजा असते. मानसपूजेमध्ये प्रेम असावे. अविद्यारूपी पाने गळतात, ज्ञानरूपी कोवळीक फुटते आणि वसंत ऋतू आपल्या जीवनामध्ये धावत येतो. ज्ञानवृक्ष फुलतात अगदी बागेतल्या फुलासारखे. हा एक सत्संगाचा वेगळा अनुभव असतो. तो संघ म्हणजे अर्थात गुरुरायांचा संघ असतो आणि तो कृपाकर, कृपेचा सागर आपल्यावर कृपा करीत असतो.
यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.